उद्धव ठाकरेंनी भर स्टेजवर हात जोडले, सरन्यायाधीशांना केली विनंती. नुसतं तारीख पे तारीख सुरू आहे, आता याचा निकाल कधी लागणार? लोकशाही तडफडते, नाहीतर परत हा देश गुलामगिरीच्या दिशेने चाललाय. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीवरून उद्धव ठाकरेंनी भाजपला देखील फटकारलं. भाजपचा सहभाग ना स्वातंत्र्य लढ्यात ना संयुक्त महाराष्ट्र चळवळीत. भाजप केवळ आयत्या बिळावर नागोबा आहे. दुसरीकडे एका मंत्र्याच्या घरात पैशांनी भरलेली बॅग सापडली, पण त्याला अटक झाली नाही. उद्धव ठाकरेंनी सगळीच पोलखोल केली. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्या वसई विरारच्या माजी आयुक्तांना अटक झाली का? त्यांच्याकडे रोकड सापडली. मग मंत्र्याच्या घरी रोकडेची बॅग दिसली, त्याला का नाही अटक होत? त्याला समज देऊन सोडून देतात, अरे अशी बॅग उघडी टाकू नको, पुढच्या वेळेला बंद ठेव. सुप्रिया, आता तू दिल्लीमध्ये असतेस, त्याच्यामुळे दिल्लीतल्या कुत्र्यांबद्दल हा निकाल आहे, तुला जास्त माहिती आहे. मग मी त्यांना हात जोडून काल विनंती केली, आज परत करतो की सरन्यायाधीश महोदय, दिवसा ढवळ्या पक्ष फोडला जातोय, पक्ष चोरला जातोय, ते तुमचं शेड्यूल 10 का आर्टिकल 10 का काय त्या संविधानात आहे की नाहीये, दिसतंय, ढळढळीत दिसतंय, तरी आपली सुनावणी चालू आहे. लोकशाही तडफडते तुमच्या दरवाजामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या दरवाजात लोकशाही तडफडते, प्राण सोडायला आले ती, जरा तिकडे पण लक्ष द्या. आणि भारतीय जनता पक्ष जे काय आज करतंय, एक तर आता हे सगळ्यांना कळलेलं आहे की यांचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय सहभागच नव्हता, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा यांचा सहभाग नव्हता. हे म्हणजे असं म्हणा पाहिजे तर की आयत्या बिळावरती नागोबासारखे बसले जातात आणि लोकांकडनं दूध पाजायची अपेक्षा करतायत. तर यांचा कशाशी काही संबंध नव्हता, यांनी कधी आदर्श कोणते उभे केले नाहीत ना काही विचार देशाला देऊ शकले. मग काय करायचं तर दुसऱ्यांचे आदर्श चोरायचे. मग जरा काय कुठे काय झालं, हे कसं असं कसं, हे नेहरूंच्या काळात झालेलं आहे, अमुक अमुक झालं हे नेहरूंच्या काळात झालेलं आहे. अहो तुमचा जन्म सुद्धा नेहरूंच्याच काळात झालाय, आता त्या नेहरूंचा काय दोष, बरोबर ना? म्हणजे आता हे सगळे जे नेहरूंना दोषी धरतायत, आता ते नेहरूंचा दोष काय झाला? त्यांच्या काळात तुमचा जन्म, त्याला ते तरी काय करणार? पण आता जर का नेहरूंना दोष देणार असाल तर 10 वर्ष, आता 11 वर्ष पूर्ण झाली, तुम्ही काय करतात? तुम्ही काय करू शकलात का? मग नेहरूंच्या ऐवजी वल्लभभाई जर का पंतप्रधान झाले असते तर हर्षवर्धनजी मी म्हणेन की बरोबर आहे, त्यांचं हे म्हणणं मला पूर्ण मान्य आहे की वल्लभभाई म्हणजे तेव्हा काँग्रेसनी किंवा अगदी महात्मा गांधीजींनी किंवा कोणी काय असेल ते नेहरूंना पंतप्रधान करून चूकच केली. वल्लभभाई पंतप्रधान झाले असते तर आज हा संघ वगैरे दिसलाच नसता.
कारण त्यावेळेला सरदार पटेलांनी संघावरती बंदी घातली होती, ती बंदी सुटली नसती. मग आता बोला, नेहरू हवे होते का सरदार पाहिजे होते? मग त्यांचा पुतळा मोठा उभा करा. मध्ये सुभाषबाबूंचा पुतळा उभा करत होते. मग सुभाषबाबूंची मुलगी मला वाटतं आता जर्मनीत का कुठेतरी राहते, तिने तिकडनं सांगितलं की अहो तुम्ही तर उजव्या विचारसरणीचे, सुभाषबाबू डाव्या विचारसरणीचे, तुम्ही कसा काय पुतळा उभा करताय? मग हे जे काही टेबल टेनिस चाललंय, तुम्ही स्वच्छ म्हणा की दहशतवाद किंवा देशद्रोही विरोधी कायदा आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. जो कोणी या मग त्याच्यात जात पात धर्म बघू नका, जो कोणी देशाच्या विरोधात कारवाया करेल त्याचा देशद्रोही हाच धर्म लटवा त्याला फासावरती, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. पण त्याच्याबद्दल काही स्पष्टता नाहीये. आणि एकूण जर का बघितलं की कायदा कशा पद्धतीने हे वापरू शकतात, आज पेपरमध्ये बातमी आहे त्या वसई विरारच्या माजी आयुक्तांना अटक झाली का, त्यांच्याकडे रोकड सापडली, बरोबर आहे. मग मंत्र्याच्या घरी रोकडेची बॅग दिसली, त्याला का नाही अटक होत, त्याला का नाही अटक झाली? त्याला समज देऊन सोडून देतात, अरे अशी बॅग उघडी टाकू नको, पुढच्या वेळेला बंद ठेव. मग मला कोणीतरी विचारलं की अहो यांच्या घरातला व्हिडिओ कसा आला असेल हो? म्हटलं आतापर्यंत मी ऐकलं होतं की भिंतीला कान असतात, आता भिंतीला डोळे आले. आणखीन काही दिवसांनी भिंतीला जर का तोंड फुटलं तर मग यांची काय खरं नाही. पण हा कायदा जे मग आपल्याला सांगितलं जातं तुमच्या विरोधात नाहीच आहे, पण ह्या कायद्यामध्ये जो काही तुम्ही दुजाभाव करत आहात की इकडे रोकड सापडली तरी त्यांना सोडून दिलं आणि यांना रोकड सापडली म्हणून, म्हणजे तुम्ही एक पूर्वग्रह दूषित किंवा एखाद्या व्यक्तीला आयुष्यातून उठवायचंय, मग त्याला एकतर खोटं कांड करून त्याच्यात अडकवा, त्याच्यावरती असे आरोप टाका की बेलच मिळणार नाही. आणि मग न्यायालयासमोर जेव्हा ते प्रकरण येईल 1 वर्षाने, 2 वर्षाने, 3 वर्षाने, तेव्हा त्या तपास यंत्रणा सांगतात आमच्याकडे पुरावे नाहीत, यांना सोडून दिलं तरी चालेल. ह्याच्या आयुष्यातली 3 वर्ष 4 वर्ष काय असतील ती वाया गेली, याची भरपाई कोण करणार? आता पवार साहेब जे म्हणाले की एका व्यक्तीची तिकडे न्यायमूर्ती म्हणून नेमणूक झाली, त्याच्या नेमणूक तुम्ही कशी करू शकता, तो तुमचा अधिकार आहे. पण आम्हाला जर त्यांच्याबद्दल काही आक्षेप असला, आम्ही काय बोललो तर लगेच आमच्यावरती हातोडा बसतात ठाणकन. पण काल मी माझं आपल्या मार्मिकच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने जे काय बोललो की सध्या काय झालंय, आपलं लक्ष भरकटवलं जाते. म्हणजे लक्ष भरकटायचं, तुम्ही बसा तिकडे बोंबलत, आम्ही आमचं जे काही इप्सित आहे ते साध्य करून घेतो. मग कोण कबुतरांच्या मागे लागतंय, कोण कुत्र्यांच्या मागे लागतंय. मग कुत्र्यांच्या मागे लागल्यानंतर आज त्याच्यावरती एक नवीन खंडपीठ नेमलं गेलं असं मला कळलं, येता येता मी वाचलं. मग तत्परता ही बघा कशी, सुप्रीम कोर्टाला मी धन्यवाद देतोय. मग काल आपल्या सरन्यायाधीशांनी सांगितलं की याच्या पूर्वी एका खंडपीठाने याच्यावरती निकाल दिलेला असला तरी मी स्वतः त्याच्यात लक्ष घालेन कुत्र्यांच्या बाबतीत.
नाही आहे बरं. त्याच्यामध्ये सुद्धा काय मनेका गांधी म्हणाल्या होत्या की जर कुत्रे पकडले, सुप्रिया तर तू दिल्लीमध्ये असतेस, त्याच्यामुळे दिल्लीतल्या कुत्र्यांबद्दल हा निकाल आहे, तुला जास्त माहिती आहे. मनेका गांधी अशा म्हणाल्या, अनिल पण असतो म्हणा आमचा, की रस्त्यावरचे कुत्रे पकडले तर झाडावरची माकडं खाली येतील. मग त्यांचं तसं बरोबर आहे. म्हटलं अहो ती माकडं संसदेत पोहोचली सुद्धा. आणि हे मी नाही सांगत, हे जयराम रमेश यांनी तो व्हिडिओ ट्विट केलेला आहे, व्हिडिओ ट्विट केला. नाहीतर मी कोणत्याही खासदाराचा अपमान करू शकतच नाही, इच्छित नाही. माकड खरंच एक माकड जाऊन त्या संसदेतल्या खुर्ची, संसद भवनात म्हणजे संसद सभागृहात नाही तर त्याच्यात जाऊन बसलेले आहे. पण सरन्यायाधीश म्हणाले की जरी एका खंडपीठाने हा निकाल दिला असला तरी मी स्वतः त्याच्यात लक्ष घालेन. मग मी त्यांना हात जोडून काल विनंती केली, आज परत करतो की सरन्यायाधीश महोदय, आमची म्हणजे केवळ शिवसेनेची नाही तर या देशात म्हणजे राष्ट्रवादीची सुद्धा केस सुरू आहे. दिवसा ढवळ्या पक्ष फोडला जातोय, पक्ष चोरला जातोय, ते तुमचं शेड्यूल 10 का आर्टिकल 10 का काय त्या संविधानात आहे की नाहीये, दिसतंय, ढळढळीत दिसतंय, तरी आपली सुनावणी चालू आहे. म्हटलं सुनावणी झाली तर बतावणी कधी सुरू होणार, म्हणजे बोलणं कधी सुरू होणार? चालू आहे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. तर म्हणून मी त्यांना विनंती केली की लोकशाही तडफडते तुमच्या दरवाजामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या दरवाजात लोकशाही तडफडते, प्राण सोडायला आले ती, जरा तिकडे पण लक्ष द्या. ती जर का वाचली तर कुत्रे काय माणसं, म्हणजे माणसं वाचली तर कुत्रे वाचतील, नाहीतर हा देश परत एकदा एकदा गुलामगिरीच्या दिशेने चाललेला आहे. मला जे काय दिसतंय ते चित्र अत्यंत भयानक आहे. तुम्हाला दिसत असेल नसेल तर सांगा उद्धव तुम्हाला दिसतंय, तू हे खोटं आहे की ह्यांची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चाललेली आहे. म्हणजे आज हे कायदे असे गोंडस नावाने आणतायत की तुम्हाला म्हणजे सर्वसामान्यांना वाटतं अरे आपल्याला काय नाही रे, त्यांचं ते बघतील, त्यांचं ते नाही, अरे उद्या म्हणजे मला कोणीतरी असं सांगितलेलं की चायनामध्ये, चीनमध्ये, आता माहित नाही कल्पना, पण एखादा माणूस कोणत्याही ठिकाणी कळत नकळत जर सरकार विरुद्ध बोलला तर तो 2-3 दिवसामध्ये अदृश्य होतो, अदृश्य. आणखीन एक माझ्या डोक्यात प्रश्न आता पण आलेला आहे की चीन हे डावं आहे का उजवं आहे? का हो डावं आहे ना, मग प्रधानमंत्री का चाललेत? हा डोवल का चाललेत? रशिया डावा आहे की उजवं आहे? मग इकडे कडवे डावे नाहीये, मग ते काय माहित? मग तिकडे रशियाला जे गेलेले चालतात, डोवल रशियाला जात आहेत, प्रधानमंत्री चीनला जात आहेत, हे डावे आहेत. आणि इकडे जर कोण काय बोलले तर तुम्ही कडवे डावे.
म्हणजे हा जो काय दुतोंडी नाही, कित्येक तोंडी कारभार यांचा चाललेला आहे ना, हा कारभार देशाला हा अराजकतेकडे घेऊन जाईल. कारण जर का असे न्यायमूर्ती तिकडे नेमायला लागले, न्याय मिळायला विलंब लागायला लागला, अगदी सर्वोच्च न्यायालयाने ईडी वगैरेला कित्येक वेळा कान फटवलेलं आहे तरी सुधरत नाहीत. मग जर का दार ठोकून ठोकून न्याय मिळत नाही, राज्यपालांकडे जाऊन सुद्धा अजूनही न्याय मिळत नाही, लक्ष घातलं जात नाहीये, तर मग जनतेने करायचं काय?
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.